मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीच्या पावन दिनाचे औचित्य साधून मायाळू बुद्धविहार हेटी येथे त्यागमूर्ती आई रमाई भीमराव आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण शनिवार 8 फरवरी 2025ला सकाळी 11 वाजता दरम्यान डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, समता सैनिक दल व भदंत ज्ञानज्योती महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय भीमराव यशवंतराव भैयासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष, तर अध्यक्ष म्हणून लाभलेले वन अरण्य ताडोबा चंद्रपूर येथील भदंत ज्ञानज्योती महाथेरो होते. प्रमुख पाहुणे म्हणून भंते कल्याण मित्र रामटेक, भंते दीपरत्न हेटी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने करून माता रमाईच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. बुद्धविहार कमिटीच्या वतीने डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या संविधान व पंचशील ध्वज देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे जगभर आहे, त्याचप्रमाणे माता रमाईचे पण पुतळे जगभर उभारण्यात येत आहे. आज सावनेर तालुक्यातील छोट्याशा हेटी गावातील मायाळू बुद्धविहारात आई रमाईचा पुतळा उभारण्यात आल्याबद्दल मायाळू बुद्धविहार कमिटीचे कौतुक केले. ज्या बाबासाहेबांनी त्यांच्या सुखदुःखात साथ देणाऱ्या आई रमाईचे कार्य अद्वितीय आहे, अशा त्या त्यागमूर्तीच्या त्यांच्या संघर्षमय जीवनचरित्र्याचे महिलांनी वाचन करण्याचा संदेश दिला व मायाळू बुद्धविहारास मातोश्री रमाईची पूर्णाकृती मूर्ती दानदाते रमेश हरी नानवटकर यांचे कौतुक करून स्वागत केले. सावनेर तालुक्यातून आलेल्या उपासक उपासिकांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात पार पडला. याप्रसंगी सरपंच अशोक डवरे, रमेश नानवटकर, विष्णू नानवटकर, बेबीताई मून, शुभम नानवटकर, गौतम मून, मायाळू बुद्धविहार कमिटीचे सर्व सदस्यगण, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल तसेच हजारोच्या संख्येने बौद्ध समाज बांधवांची उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.